नमस्कार मित्रांनो, आज आहे हम्पीचा दुसरा दिवस. आज आपण जाणार आहोत काही अद्भुत ठिकाणी, जिथे प्रत्येक शिल्पातून इतिहास श्वास घेतो. पण त्याआधी आपण करणार आहोत नाश्ता, टेस्ट ऑफ ब्राह्मिन्स. इथे इथे आम्ही घी मसाला डोसा, sponge dosa, tomato uttappa, filter coffee अशा गोष्टी ट्राय केल्या. तुम्ही पण ट्राय करू शकता. ऑप्शन सगळेच चांगले आहेत आणि टेस्ट पण. नाश्ता झाल्यानंतर आपण जाणार आहोत तुंगभद्रेच्या शांत प्रवाहाजवळ, जिथे दगडांमध्ये ध्यान साठलेले आहे. तिथे उभं आहे असं मंदिर जिथे हनुमान गरजत नाही तर ध्यान करतात. हे आहे यंत्रोद्धारका हनुमान मंदिर, भक्ती आणि ध्यानाचा संगम.
ए अरे, हनुमान पण आहे तिथे. हनुमान.
आपण मंदिराकडे जात असताना इथे आपल्याला बाल हनुमान बघायला भेटतो, जो की सगळ्यांचे लक्ष स्वतःकडे वेधून घेतोय. मला पण माझा मोह आवरला नाही. किती सुंदर मेकअप आणि लुक ह्या मुलाने केला आहे, खरंच कौतुकास्पद आहे. त्या दगडावरती समोर कोटी शिवलिंग आहे, ते पण तुम्हाला दाखवू. आता पाणी नाही तर ते तुम्हाला दाखवता येईल आम्हाला. यंत्रोधारका मंदिरात जाण्या अगोदर आपण इथेच खाली असलेलं कोंदाराम मंदिरात जाणार आहोत. हे मंदिर श्रीराम, सीता आणि लक्ष्मणाला समर्पित आहे. सोळाशे पासष्टमधील ताळीकोटाच्या युद्धानंतर हम्पीचे उद्ध्वस्त झाली, अनेक मंदिरे नष्ट झाली, पण कोंदाराम मंदिर त्या तुलनेने सुरक्षित राहिले. हे स्थान कोंदडा म्हणजे धनुष्य धारण करणारे रामाचे प्रतीक आहे. इथूनच मागे वरती जाण्यासाठी जागा आहे, ती आपल्याला थेट यंत्रोधारका मंदिराकडे घेऊन जाते.
बघा, हे आहे यंत्रोधारका मंदिर आणि याच्याच एकदम अपोजिट सरळ लाईनमध्ये आहे आपलं अंजनाद्री पर्वत. हे बघा, इथं समोर एक्झॅक्ट समोर आहे दोन्ही पण मंदिर आणि मध्ये तुंगभद्रा नदी. एक अत्यंत प्रसिद्ध आणि भावनिक कथा अशी आहे जी यंत्रोधारका नावाशी जोडलेली आहे. श्री वेसराज हे हनुमानांचे खूप मोठे भक्त होते. ते रोज एक दगड निवडायचे आणि त्यावरती हनुमानांचे रूप रेखाटायचे, पण प्रत्येक वेळी ती आकृती वाऱ्याने किंवा पाण्याने पुसली जायची. असं बारा दिवस घडलं. मग बाराव्या दिवशी वेसराजांनी उपवास आणि ध्यान करून प्रार्थना केली. तेव्हा स्वतः हनुमान प्रत्यक्ष प्रगट झाले. तेव्हा हनुमान म्हणाले, हे वेसराज, तू मला माझ्या ध्यानरूपात स्थापन कर. मी युद्धात किंवा गर्जनेत नव्हे तर यंत्रात बांधलेल्या ध्यानरूपात इथे कायम वसेन. तेव्हा वेसराजांनी षटकोनी यंत्र तयार केले आणि त्यात बीजाक्षर, मंत्र आणि प्रतिकात्मक चिन्हे कोरून हनुमानांची आकृती दगडावर कोरली. त्याचमुळे ह्या मंदिराला यंत्रोद्धारक म्हणजेच जो यंत्रात ध्यानरूपात प्रगट आहे असं नाव पडलं. ह्या मंदिरात रोज हनुमान चालिसेचा पाठ होतो आणि इथे एक वेगळीच ऊर्जा आपल्याला अनुभवायला मिळते. तुम्ही जर हम्पीला येणार असाल तर ह्या मंदिरात नक्की व्हिजिट करा. तर आता आपण कोरॅकल राईड करायला जाणार आहोत. इथे यंत्रोधारक मंदिराच्या समोरच कोरॅकल राईड करवतात. तुम्ही तिथे पाचशे ते सहाशे रुपये देऊन तीस ते पंचेचाळीस मिनटं राईडचा अनुभव घेऊ शकता. तर आता कोरॅकल राईड म्हणजे काय? तुंगभद्रा नदीवर जी पारंपरिक गोल बोटीने होणारी सैर म्हणजेच कोरॅकल राईड. ह्या बोटीला कोरॅकल किंवा टेप्पा म्हणून ओळखले जाते.
सगळी हम्पी दिसली हा इथनं.
भैया बस हो गया अभी.
नाही रे, भारी वाटतंय.
अभी उल्टा घुमाओ.
वॉमिट आता है सब लोग को, वॉमिट हमको वॉमिट आता है उल्टा घूमने का.
हाँ.
हाँ क्या?
सबको हाँ, सब
नहीं नहीं, उल्टा ना,
उल्टा उल्टा एक एक.
ए नाही नाही नाही, येडी का?
मग
उल्टी हो जाएगी.
उल्टा होने से उल्टी होती है.
सगळी उलट्या करन. हे बाई, याचं तोंड उलटी सारखं.
ते डायरेक्ट शांत बसून गेले. तेव्हा त्याला आता नेक्स्ट स्टॉप आपला आहे कोटी शिवलिंगा, जी आहे तुंगभद्रा नदीच्या काठावरतीच. तिथे तुम्ही बोटीने किंवा पायी जाऊ शकता. बोटीने जायचं असेल तर हजार रुपये per person चार्ज घेता, पण नदीला पाणी जास्त नसल्याने आम्ही पायीच जाण्याचा निर्णय घेतला. तुम्ही पण असं करू शकता, पण पाण्याची पातळी चेक करून निर्णय घ्या.
मी आता काही दिवसांपूर्वी पाहिलं होतं माहिती का ते यंत्रधारक. लगेच योग आला जायचा आपला.
मग इथेच थोडं पुढे गेलं की आपल्याला काही छोटी मोठी कोरीव कामं केलेली चित्रे बघायला भेटतात. त्यामध्ये मारुती आणि गणपती हे विशेषतः आहे. लांब लांब संबंध नाही. नाही झालं म्हणजे त्यांची बांधणाऱ्यांची शक इच्छा किती प्रबळ असेल बघ, भक्ती किती प्रबल असेल.
मग
म्हणजे बांधणं किती अवघड आहे. बांधणं तोडायला काय, तू एक हातोडी मारली तर तुटल, पण तोडणारे तोडू सुद्धा नाही शकले.
तोडणं ते घडवणं त्यांची लायकी नव्हती ते तोडायची.
मग इथेच आपल्याला भगवान विष्णू अनंत शयनात असल्याची प्रतिमा आपल्याला बघायला भेटते. त्यात ते विश्रांती घेताना आपल्याला दिसतात आणि सोबत त्यांच्या नाभीतून उमलणारं कमळ आणि त्यावर बसलेले ब्रह्मदेव किती सुंदर आहे. आणि त्यासोबतच पायाजवळ बसलेली महालक्ष्मी त्यांचे पाय दाबून देताना. इथूनच थोडं आपण वरती आल्यावरती आपल्याला बघायला भेटतात कोटी शिवलिंग. जय श्रीराम, जय श्रीराम. आ हा हा हा, याच्यासाठी खूप लांब आलोय.
हे आहे कोटी शिवलिंग. कोटी शिवलिंग म्हणजे एक कोटी शिवलिंगे. ह्या नावामागे श्रद्धा अशी आहे की येथे असंख्य लहान मोठ्या शिवलिंगांची मांडणी आहे. काही दगडांवरती कोरलेली तर काही स्वतंत्रपणे ठेवलेली. हे संपूर्ण क्षेत्र दगडांवर कोरलेल्या हजारो छोट्या शिवलिंगांनी भरलेले आहे. आणि हे केवढे विशाल आहे याचा अंदाज तुम्ही आमच्या हाईटवरनं लावू शकता. आता आपण जाणार आहोत कृष्ण मंदिराकडे. होय, कृष्ण मंदिर आहे. श्री कृष्ण मंदिर इसवी सन पंधराशे तेरा विजयनगरचा सर्वात महान राजा श्री कृष्णदेवराय उदयगिरीवरील विजयातून परत येत असताना त्या विजयाच्या स्मरणार्थ त्यांनी एक दिव्य मूर्ती सोबत आणली, ती म्हणजे बालकृष्णाची. ह्याच मूर्तीची स्थापना करण्यासाठी त्यांनी बांधलं हे भव्य, कलात्मक आणि अत्यंत सूक्ष्म रचनेचं मंदिर. मंदिरात प्रवेश करताच सर्वप्रथम दिसतो एक उंच गोपुरम. आज तो भग्न अवस्थेत असला तरी त्यावरील कोरीव काम विजयनगरच्या समृद्धीची जिवंत साक्ष देतं. लाल दगडात घडवलेले योद्धे, देवता आणि नर्तकांचे शिल्प मंदिरात प्रवेश करताच तुमचं लक्ष वेधून घेतात. ह्याच गोपुरमवर भगवान विष्णूंचे दशावतार तसेच रामायण महाभारतातील प्रसंग कोरलेले आहेत. गोपुराच्या विटांवर आणि दगडांवर केलेले अलंकारिक नक्षीकाम अजूनही स्पष्ट दिसते. मंदिराचा मुख्य मंडप म्हणजे दगडांवर कोरलेली एक भव्य कला दालनच आहे. सुंदर उभे असलेले खांब, त्यावर नाजूकपणे कोरलेल्या नर्तकी, सैनिक, युद्धदृश्य आणि पौराणिक कथांनी हे सभामंडप आणखीनच जिवंत बनवलेले आहे.
मंदिराच्या मध्यभागी आहे गर्भगृह, जिथे पूर्वी बालकृष्णाची मूर्ती प्रतिष्ठित होती. आज ही मूर्ती चेन्नईच्या संग्रहालयात सुरक्षित ठेवली आहे. पण गर्भगृहातील शांतता, दिव्य वातावरण अजूनही त्या मूर्तीची उपस्थिती जाणून देते. गर्भगृहाच्या भिंतींवर श्रीकृष्णांच्या लीलेंचे प्रसंग कोरलेले आहेत. गोवर्धन पर्वत धारण करणे, कालिया नागावर विजय, गोपिकांसोबतचे बाळकृष्णांचे खेळ. इथेच मध्यभागी छतांवर असलेली फुलांची व नक्षीदार आकृती मंदिराच्या सौंदर्यात भर घालते. हीच ती जागा जिथे विजयनगरच्या दरबारातील उत्सव, नृत्य आणि धार्मिक कार्यक्रम होत असत.
मंदिरापुढे लांब पसरलेला कृष्ण बाजार विजयनगरच्या गजबजलेल्या व्यापाराच्या जीवनाची साक्ष देतो. दगडी मंडपांची लांब रांग, जिथे कधी रत्ने, मसाले, दागिने आणि पवित्र वस्तूंची देवाणघेवाण होत असे. असे बाजार विजयनगर साम्राज्याच्या संपन्नतेचे प्रतीक होते. श्रीकृष्ण मंदिराच्या समोरच्या भागात एक अत्यंत आकर्षक व प्राचीन पुष्करणी आहे. ही पुष्करणी हंपीतील सर्वात सुंदर व व्यवस्थित बांधलेल्या जलकुंडांपैकी एक मानली जाते. विजयनगर साम्राज्याच्या काळात प्रत्येक मोठ्या मंदिराजवळ पवित्र स्नानासाठी, धार्मिक विधीसाठी आणि सण उत्सवांसाठी अशा जलकुंडांची रचना करण्यात येत असे. श्रीकृष्ण मंदिराची पुष्करणी मंदिराच्या दैनंदिन पूजेसाठी आणि सणादरम्यान वापरली जायची. जर तुम्ही संपूर्ण ब्लॉग बघितला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांना.